आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी भर पावसाळ्यात मृतसाठ्याकडे वाटचाल करत असल्याने मराठवाड्याचा पाणी पुरवठा संकटात येण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याची अत्यंत धक्कादायक माहिती हाती आली. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात सध्या केवळ 4% पाणीसाठा शिल्लक असल्याची अधिकृत माहिती आहे. जायकवाडी धरणाला मराठवाड्याची विकासगंगा म्हणून संबोधित केले जाते. याच धरणातून संभाजीनगर व जालना महानगरांसह असंख्य गावांना पिण्याचे पाणी वितरित केले जाते. त्यातली त्यात संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील 2,78,000 हेक्टर शेतजमिनीस पाणी पुरवठा करून 500हून अधिक कारखान्यांना पाणी दिले जाते. अर्थात जायकवाडी धरण मराठवाड्याची जीवनवाहिनीच बनलेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत नाशिक व अहमदनगर जिल्ह्यात पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागून आहे. तर दरदिवशी धरणात 0.663 दशलक्ष घनमीटर पाण्याचे बाष्पीभवन होत गेल्याने जायकवाडी धरणाची पातळी दिवसेंदिवस घटत गेली. सध्या धरणात केवळ 4% जलसाठा शिल्लक राहिला. या उलट गेल्या वर्षी जायकवाडी धरण तुडुंब भरले होते. यंदा पावसाळ्यात जून महिन्यात जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात 4 दिवस मुसळधार पाऊस झाल्याने धरणाची पाणी पातळी फक्त 1.5 फूट वाढली होती. परंतु पुन्हा पावसाने डोळे वटारल्याने पाटबंधारे विभाग चिंतेत सापडले. विशेष म्हणजे मागच्या वर्षी आजच्याच तारखेस जायकवाडी धरण 27% भरलेले होते. दरम्यान माजी राज्यमंत्री तसेच काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अनिल पटेल यांनी मराठवाड्याच्या हक्कासाठी जिल्ह्यात जन आंदोलन उभे करून नाशिक आणि अहमदनगर येथील जायकवाडीतून पाणी पळवणाऱ्या नेत्यांना रोखले होते. विशेष म्हणजे न्यायालयीन कारवाई करून जायकवाडी धरणात मराठवाड्याच्या हक्काचे 8 दशलक्ष घनमीटर पाणी सोडण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. SAMBHAJINAGAR जिल्ह्यातील सर्वच पक्षांच्या नेत्यांसह पालकमंत्र्यांनी या गंभीर प्रश्नाकडे पाठ फिरवली होती. पटेल यांच्या यशस्वी प्रयत्नाने मराठवाड्याला आधार मिळाला हे येथे उल्लेखनीय. सध्या जायकवाडी धरणात 4% जलसाठा शिल्लक असून दररोज संभाजीनगर, जालना यासह औद्योगिक क्षेत्राला 0.290 दशलक्ष घनमीटर पाणी पुरवठा केला जात असताना जायकवाडीचा 827.723 दशलक्ष घनमीटर उपलब्ध जलसाठा किती दिवस पुरेल असा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे.
या दरम्यान पावसाने अशी दडी मारली तर मात्र मराठवाड्यात जलसंकट उभे राहण्याची दाट शक्यता जलतज्ज्ञांनी व्यक्त केली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.